बघा, 52 मीटर, 78 मीटर व 91 मीटर लांबी असलेले तीन कापडं आहेत. त्या कापडांपासून समान लांबी असलेले जास्तीत जास्त लांबीचे तुकडे करायचे झाल्यास प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल व समान लांबी तसे एकूण किती तुकडे होतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? तीन कापडं आहेत आणि त्या कापडांची लांबी, लक्ष द्या मित्रांनो, हा प्रश्न सोडवायचा कसा लक्षात घ्या. प्रश्न सोडवायचा कसा सर? तीन कापडं आहेत आणि त्यांची लांबी अनुक्रमे 52 मीटर, लक्ष द्या, 78 मीटर आणि 91 मीटर. हे पहिलं, हे दुसरं आणि हे तिसरं कापड. कापडाची ही लांबी अशी मांडा आणि ही लांबी म्हणजेच ह्या संख्या यांची मसावी काढा. ओके, ह्या तिन्ही संख्या मित्रांनो 13च्या पाढ्यामध्ये 13 चूक 52, 13 सक 78 आणि 13 साती 91. हा जो 13 आहे अर्थात मसावी, हे प्रत्येक तुकड्याचं काय असणार? माप असणार. लक्ष द्या, या प्रश्नामध्ये मसावी मिळाला 13, याचा अर्थ प्रत्येक तुकडा हा 13 मीटर एवढ्या लांबीचा असेल. एका प्रश्नाचं उत्तर मिळालं सर. दुसरा प्रश्न, समान लांबी, प्रत्येक तुकड्याची लांबी समान असे एकूण किती तुकडे होतील? हे जे असामायिक विभाजक आहेत जसं की 4, 6 आणि 7 यांची बेरीज म्हणजे तेवढे तुकडे होतील. बघा, पहिला कापडाचा तुकडा 52 मीटर आहे, प्रत्येक तुकडा जर का 13 मीटरचा तर या कापडाचे 4 तुकडे. दुसऱ्या कापडाची लांबी आहे 78 मीटर. प्रत्येक तुकडा जर का 13 मीटरचा तर या दुसऱ्या कापडापासून 13 मीटरचे 6 तुकडे. ओके. तिसऱ्या कापडाची लांबी 91 मीटर. प्रत्येक तुकडा जर का 13 मीटर लांबीचा तर तिसऱ्या कापडाचे त्याप्रमाणे 7 तुकडे. ओके. मग ही खालची लेकरांनो अर्थात असामायिक विभाजकांची बेरीज इथं लिहितो वाटल्यास, असामायिक विभाजकांची बेरीज म्हणजे एकूण होणारे तुकडे. असामायिक विभाजक 4, 6 आणि 7 यांची बेरीज 6 4 10 7 17 तुकडे. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नामध्ये प्रत्येक तुकड्याची लांबी आणि एकूण किती तुकडे होतील असे दोन प्रश्न. प्रत्येक तुकड्याची लांबी मित्रांनो 13 मीटर आणि होणारे तुकडे 17. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.